नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 16 डिसेंबर, पाहूया टॉप 5 घडामोडी. सुप्रसिद्ध तबलावादक झाकीर हुसेन यांचं निधन झालंय. वयाच्या 73व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. झाकीर हुसेन यांना सॅन फ्रान्सिस्को येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्यावर उपचार देखील सुरू होते. तसंच त्यांची प्रकृती देखील गंभीर आहे असं कळलं होतं. मात्र या उपचारादरम्यान झाकीर हुसेन यांची प्राणज्योत मालवली. आजपासून नागपुरात विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होते. आज सोमवार दिनांक 16 डिसेंबरपासून शनिवारी 21 डिसेंबर ह्या कालावधीत हिवाळी अधिवेशन पार पडणार आहे. आज सभागृहात मोठ्या संख्याबळासह पुन्हा मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेले देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे सत्ताधाऱ्यांच्या बाकावर पाहायला मिळणार आहेत. तर दुसरीकडे विरोधकांचं संख्याबळ कमी असलं तरी पहिल्याच दिवशी विधिमंडळात खडाजंगी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील महायुतीच्या सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार हा पार पडला. यानंतर महायुतीच्या तीन प्रमुख नेत्यांनी म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री eknath shinde त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी अजित पवार केव्हा मुख्यमंत्री होतील असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. त्यावर अजित पवारांनी मिश्किल शब्दात उत्तर देत मी 2.5 महिन्यासाठीही मुख्यमंत्री होऊ शकतो असं विधान केलं. अजित पवारांनी दिलेल्या ह्या उत्तरामुळे एकच हशा पिकला. राज्यात आधीच तापमान कमी झालंय. हाडं गोठवणाऱ्या थंडीला सुरुवात झाली असून यंदाच्या हंगामातील निच्चांकी तापमानाच्या नोंदींना आता सुरुवात झाली आहे. दरम्यान राज्यात थंडीची लाट येण्यास पोषक वातावरण असल्याचं IMDने सांगितलंय. सध्या राज्यात 11 ते 14 अंशांपर्यंत किमान तापमानाची नोंद होत आहे. दरम्यान हे तापमान आणखी खाली जाऊ शकतं असं देखील म्हटलं जात आहे. शिवाय राज्यात काही ठिकाणी थंडीची लाट येण्याची शक्यता देखील आता वर्तवली जाते. मंत्रिपद न मिळाल्याने नाराज होऊन पक्षांच्या कार्यपद्धतीवर टीका करण्याच्या भविष्यात वेगळा विचार करण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी घेतलाय. काही नाराज आमदारांनी पक्षांवर टीका केली आहे, त्यामुळे eknath shinde यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. श्रद्धा आणि सबुरी ठेवा, कोणावरही अन्याय होऊ देणार नाहीये. काम करणाऱ्यांचा सन्मान हा ठेवला जाईल, योग्य वेळी त्यांना न्याय देखील दिला जाईल, अशी भूमिका देखील उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी घेतली आहे.